हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनल. सगळे बघतात तुला, तू कशी झाडू मारते ते, तू कशी झाडू मारते ती सगळे बघायला लागलेत.
बघू दे, बघू दे. Thank you.
आ.
Thank you.
तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa.
मी कपडे का नंतर बनवले.
तर आता मी तुम्हाला म्हटलेलं की समिक्षा काय काय काम करते हे तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर समिक्षा बघा आता झाडू मारते सकाळचं.
मी झाडू मारते, चहा बनवते, झाडू मारते.
काय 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 इकडे येऊन सांग,
नाही, मला नाही सांगायचं.
इकडे येऊन तर सांग.
अरे झाडू मारू का सांगू?
चिडली समिक्षा. काय झालं तुला?
झाडू मारते ना तरी डिस्टर्ब करते.
हा काय काय
झाडू मारते तरी डिस्टर्ब करते. अरे मध्ये का थांबले?
कचरा किचनमध्ये, किचनमध्ये सगळे भांडे भांडे झालेले आहेत.
झाडू मारते तरी.
आणणार नाही ना ते काय आणायचे ते,
मारते ना झाडू.
मग बडबड नको करू. हा शांत. मग बघ, समिक्षा बडबड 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 करत करत झालंय ते.
मम्मी चिडती का?
झाडं मारायचं
मम्मी का व्हिडिओ काढती बडबडी?
म्हणतो. चिडती कशाला
मम्मी का व्हिडिओ काढती बडबडीत? कोण बडबडी? मम्मी बोलते मला बडबडी.
तू? चिडती कशाला ना मग?
कशाला बडबडीत बोलते मला
काय काय
व्हिडिओ मध्ये? बडबडीत का बोलते? अजून तेच.
अगं मग तू शांतता तर करती का?
ते कागद घेते का त्यांना?
अरे ते कागद नाही, चिप्स आहे.
फेकून काय?
चिप्स.
चिडक.
काय झालंय समिक्षा?
चिप्स भेटते.
समिक्षा येडी झाली, पागल.
ठीक आहे, thank you.
ठीक आहे, thank you पण म्हणते वरनं.
हां, ठीक आहे.
तर समिक्षा, आता समीक्षाला काय आणायचंय?
तुला आणायचंय
नेल पॉलिश आणायची ना? कसला कलर आणायचा समीक्षाला? क्लिअर क्लिअर आणू ना?
नाही,
ट्रान्सपरंट?
कसला आणायचा?
ट्रान्सपरंट ना? बर आणते ना मग.
मग का विचारते?
मग तू न न चिडता झाडू मार, मग मी लगेच आणणार.
पण मारते तरी तुला चिडता चिडता.
आ काय?
मारते ना झाडू.
अगं पण मग तू चिडू नको ना, मग मार, मग मला चांगलं वाटल. हे बघ.
गप बसले तरी बोलते मला.
ग बसले मग काय उड्या मारशील?
तर चला, आता मला जायचंय बाजारात. समीक्षाने सांगितले मला ट्रान्सपरंट नेल पॉलिश आणायला. हा ना?
काय आणायचंय?
नेल पॉलिश आणायची तिला.
असं.
हा.
चार पाच.
एवढ्या खायच्यात का? एक वेगळी भाजी, दुसरी वेगळी भाजी, तिसरी वेगळी भाजी असं करून खायचंय. आ?
हा, चार पाच.
एवढं नाही. तू एक एक बोलली ट्रान्सपरंट, त्या दिवशीच एक आणली ना, ती लाव ना.
कुठली आणली?
ब्लॅकवाली. आ? काय?
ब्लॅक वाली काय नेल पॉलिश असती का?
मग कसली असती?
तुला झाडू मारत व्हिडिओच काढले.
आज आले बाजारात. सगळा बाजार भरलेला आहे. वेगवेगळा बाजार आहे.
डायरेक्ट मी अशाच.
सगळीकडं चाललंय, सगळीकडं मार्केट फुल भरलेलं आहे बघा. फुल मार्केट भरलेलं. कसा आहे कांदा?
टमाटर कांदा 50 का 3 किलो बरोबर. टमाटर 1, टमाटर 20 रुपया किलो, 50 का 3 किलो गया टमाटर 1 किलो 20, 15 का आधा 1 किलो 20, 15 का आधा 1 किलो 20.
कसं आहे?
3 किलो.
सगळीकडे तशीच आहे, 3 किलो 50. झालेला आहे बाजार. मी बसले.
काय काय घेतलं भाजीला? काय घेतलं?
भाजीला घ्यायचं आता जाऊन चिकन घेऊन जाताना.
आणते.
जाताना चिकन.
अजून इकडे जायचं तुला?
हा, इथं जायचं चिकन आणायला.
जाऊन दोन जण आले.
हा, बाजार एकदम फुल चालला.
बाजार फुल
भरलेला आहे. हा, सगळं भरलाय.
व्यवस्थित बाजार.
ते येतात त्याच्यामुळे मी बसले इथं. तिकडून पण तसंच.
कुठे आला म्हणला? स्टेशनला उतरला काय?
नाही, इथं वसंत बहारकडे आलते, आता येते. सगळं बाजार भरलेला आहे.
बाजार केला की करायचं अजून तुझा माझा नातू येतोय.
ते काय आले तिकडून येतात. ते काय तिकडून आले.
हा.
इकडून येतो. आधी वाटलं तो निळा शर्टवाला, पहिल्यांदा तेच म्हणले निळा शर्ट, मग पलीकडे आहेत तिकडून.
नाही, इथून आलाय ग.
नको, हे काय आले.
आला. आणि लवकर सुट्टी झाली बाबा. पाणी पियचं.
चला आम्ही चाललोय घरी. खूप दिवसानंतर एकत्र बाजार करायला आला आहे ना. खूप दिवसानंतर एकत्र बाजार केला आम्ही आणि खूप दिवसानंतर ओझ घेतलंय माझ्याकडनं, नाही मलाच घ्यावं लागतं सारखं सारखं. तर चला आम्ही चाललो आता घरी. झाला आलो बाजार सगळे. पोरं बसले असतील वाट बघत मामाकडे. हा. <laughs>